नमस्कार. आत्ताच काही दिवसांआधी bangladeshमध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलने सुरू होती, पण सत्तेत बसलेल्या शेख हसीना यांच्या कानापर्यंत काही आवाज पोहोचत नव्हता. परिणामस्वरूप जी लोकं आंदोलने करत होती त्यांनीच शेख हसीना यांच्या सत्तेचा अंत केला. आणि आता हाच मुद्दा डोळ्यासमोर ठेवून भारताच्या शासनालाही ठोठावून सांगण्याची वेळ आलेली आहे की सावध व्हा, तुमच्याही सत्तेचा अंत जवळ आहे. मित्रांनो, गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षांपर्यंत भारतावर इंग्रजांची सत्ता होती आणि इंग्रजांना पळवून लावण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केलेत आणि अखेर इंग्रजी सत्तेचा अंत झाला. पण मित्रांनो, एखाद्याच्या सत्तेचा अंत तेव्हा नसतो होत जेव्हा तेथील लोकांना स्वतंत्र मिळतं, तर एखाद्याच्या सत्तेचा अंत हा तेव्हा होतो जेव्हा तेथील लोकांच्या भावनांचा खेळ मांडला जातो. जसं की कोलकातामध्ये एका एकतीस वर्षीय डॉक्टरचा रेप केला जातो आणि पोलीस त्यांच्या आईवडिलांना कॉल करून सांगतात की तुमच्या मुलीने सुसाईड केलं आहे. आणि या मुद्द्यावर तेथील सी एम ममता बॅनर्जी यांनी त्या पोलीस आणि रेपिस्टवर ॲक्शन घेण्याऐवजी वाम आणि रामसारखे स्टेटमेंट करतात आणि मुद्द्याला पॉलिटिकल वळण देण्याचा प्रयत्न करतात. इतकंच काय तर रेप केसेस वाढत आहेत कारण स्त्री आणि पुरुष यांच्यामधलं इंटरॅक्शन वाढत चाललंय, अशी हातपाय नसलेली विधानं ममता दिदी करतात. तेव्हा ममता दिदी तुम्हालाही सांगावं असं वाटतं की सावध व्हा, तुमच्याही सत्तेचा अंत जवळ आहे. कारण मित्रांनो, एखाद्या शासनाकडे कितीही ताकद असली ना, पण जेव्हा तेथील लोकांच्या भावनांचा खेळ मांडला जातो तर तेव्हा या सत्ताधाऱ्यांना पळ काढायलाही वेळ मिळत नसतो. म्हणून सत्ताधाऱ्यांनो लक्षात घ्या की दिल्लीत ज्या पद्धतीने तीन मुलं बेसमेंटमध्ये पाणी भरून डुबून मेली ना, अगदी तसाच अंत तुमच्याही सत्तेचा होणार आहे. आज तुम्ही लोकांच्या भावनांचा वापर करून आओ बच्चो तुम्हें दिखाऊ झाकी हिंदुस्तान की या देशप्रेमापासून तर भारत का बच्चा बच्चा जय जय श्रीराम बोलेगा या धर्मप्रेमापर्यंत घेऊन जातात खरं, पण लक्षात घ्या, असं करून तुम्ही फक्त काही काळापुरतं स्वतःला सुरक्षित करू शकतात. पण जर तुम्हाला तुमच्या सत्तेचा अंत होऊ द्यायला द्यायचा नसेल तर तुम्हाला अन्नदाता शेतकऱ्याच्या पिकाला न्याय मिळवून द्यावा लागेल, लडाखमध्ये होणाऱ्या आंदोलनांची उत्तर द्यावी लागतील, पेपर फुटीचं कारण सांगावं लागेल, मन की बात ऐकवावी नाही तर मन की बात ऐकावी लागेल, तीही इथल्या प्रत्येक माणसाच्या मनाची. तेव्हा कुठे जाऊन तुमच्या सत्तेचा अंत होणार नाही. मित्रांनो, कधी कधी सत्तेचा अंत होणंही गरजेचं असतं, कारण इंग्रजांच्या सत्तेचा अंत झाला तेव्हा कुठे जाऊन आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, मुघलांच्या सत्तेचा अंत झाला तेव्हा हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. तसंच पाणी डोक्यावरून गेल्यानंतर प्रत्येकाच्या सत्तेचा अंत हा होतोच. कारण मित्रांनो, स्त्रीचे वस्त्र ओढल्यानंतर महाभारत होणाऱ्या भारतात आठ वर्षांनंतर निर्भयाला न्याय मिळतो आणि इतक्यात साक्षी, श्रद्धा ही Kolkata rape case आणि हे सगळं विसरलो नाही की उत्तराखंडमध्ये एका नर्सचा रेप, अशा अनेक घटना घडतात. आणि अशा पाच करोड पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंचवीस, परत ऐका, पाच करोड पाच लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे पंचवीस मुलींना न्याय मिळायचं बाकी आहे. आणि मला नाही वाटत की येणाऱ्या सात जन्मातही हे सरकार या मुलींना न्याय मिळवून देऊ शकेल. न्याय मिळवून देणं तर सोडाच, पण ज्या भूषण सिंह शरण यांच्या विरोधात लैंगिक छळाचा आरोप केला जात होता. त्यांच्याच मुलाला बी जे पी आपल्या पार्टीचं तिकीट देते आणि एका प्रकारे या क्रिमिनल्सला प्रोत्साहित करण्याचं काम करते. अशाच अनेक चुकांमुळे दोन हजार चौदा साली काँग्रेसच्या सत्तेचा अंत झाला होता आणि आता बी जे पीच्याही सत्तेचा अंत जवळ आला आहे असं वाटायला लागलेलं आहे. मुळात मित्रांनो, सत्ता ही कधी स्थिर नसते, मग ती कितीही ताकदीची असली तरी तिचा अंत हा निश्चितच असतो. पण एखाद्या सत्तेचा अंत हा किती लवकर होईल हे पूर्णपणे ते शासनावर अवलंबून असतं. आज मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटला आहे, पण या मुद्द्यावर सरकार खोवर खो देत आहे. म्हणून मंत्री साहेब, तुम्हालाही सांगून ठेवतो की जनतेला खोटी आश्वासने देऊ नका, नाहीतर तुमच्याही सत्तेचा अंत होईल आणि कोणतीच लाडकी बहीण आणि कोणताच लाडका भाऊ तुम्हाला हा अंत होण्यापासून वाचवू शकणार नाही. आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाडून आपल्या घाणेरड्या भ्रष्टाचाराचं उदाहरण तर दिलेलंच आहे, पण ज्या राजाच्या मरणानंतर शत्रूही प्रार्थना करतो त्या शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची जी कारणं तुम्ही देतायत ना, ती कारणं ऐकून तर खरंच वाटायला लागलेलं आहे की तुमच्या सत्तेचा अंत होईल. मित्रांनो, विषयाच्या शेवटाकडे वळत असताना मला या सत्ताधाऱ्यांना इतकंच सांगायचं आहे की तुम्हाला जनतेच्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि जर त्यांचाच आवाज तुमच्या कानापर्यंत पोहोचत नसेल तर लक्षात ठेवा, तुमच्याही सत्तेचा अंत जवळ आहे. मनपूर्वक आभार.